ओके, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा. चला क्लास सुरू झालेला आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मायविजन शिष्यवृत्ती, नवोदय तसेच विविध स्पर्धा परीक्षा या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं मी govardhan shinde पुन्हा एकदा स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी, पाचवी शिष्यवृत्ती तसेच विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त गणित या विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. घटक आहे संख्यावरील क्रिया आणि आजचा उपघटक आहे गुणाकार शाब्दिक उदाहरणे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे शाब्दिक उदाहरणे नवनीत या पाठ पुस्तकातील आपण आज स्वाध्याय अकरा पॉईंट एक घेणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, क्लासची लिंक पाठवण्यासाठी किंवा क्लास सुरू होण्यासाठी वेळ झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना लिंक मिळाली नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यांना यूट्यूबवरून नोटिफिकेशन मिळते, ती नोटिफिकेशनवरून तुम्ही क्लास जॉईन करू शकता. चला, बरेच विद्यार्थी क्लास जॉईन करत आहेत. Yes, thank you. Aarohi, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला विद्यार्थी मित्रांनो, चला नमस्कार झालेला आहे, गुड इव्हनिंग झालेला आहे, गुड मॉर्निंग झालेला आहे, गुड नाईट झालेला आहे. फक्त आणि फक्त आता क्लास, फक्त आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. चला अंकित बेटा, आवाज येत आहे. चला, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जे की नवनीत मधील, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांकडे नवनीत हे पुस्तक आहे आणि त्यातील बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन होते की सर आम्हाला नवनीत या पुस्तकातील प्रश्न समजावून सांगा किंवा स्वाध्याय. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे स्वाध्याय आता आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला Ishwari thank you, Vaishnavi thank you. बरेच विद्यार्थी येस म्हणत आहेत. चला चला सोपे सोपे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एक, तुमचं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं कमेंट केलं तर योग्य राहील. पहा विद्यार्थी मित्रांनो, चला, प्रश्न तुमच्या समोर दिसत असेल. नेटवर्कचा इश्यू होऊ शकतो, पण म्हणून आपण थोडंसं लवकर लवकर घेऊया. चला, प्रश्न पहिला काय आहे? पाचशे एक्केचाळीस गुणिले चार बरोबर किती? सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण गुणाकार हा घटक घेत आहोत. गुणाकारावरील शाब्दिक उदाहरणे आपण पाहत आहोत. ओके, आणि महत्त्वाचे प्रश्न सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला, ज्या विद्यार्थ्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल त्यांना ही लिंक लवकर मिळाली असेल आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांना लिंक मिळाली नाही. चला, आरोही प्रश्न क्रमांक एकचं उत्तर. ओके, राज सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. चला तेजस, चला व्हेरी गुड. अंकित, अक्षय, चला शिवन्या, ईश्वरी, रितेश, यशस्वी, बरेच विद्यार्थी, संकेत, चला तेजस, देवांशी. विद्यार्थी मित्रांनो लवकर लवकर घेऊया, आपल्याला कमीत कमी वेळामध्ये प्रश्न जास्तीत जास्त घेणं आवश्यक आहे. कमी प्रश्न होत आहेत. पाचशे एक्केचाळीस गुणिले चार यांचा गुणाकार विचारलेला आहे आणि म्हणून अगदी सोपा प्रश्न या ठिकाणी पाचशे एक्केचाळीस आणि चारचा गुणाकार, आडवा गुणाकार केला तरी चालतो किंवा उभा गुणाकार केला तरी चालतो. पहा, चार आणि एकचा गुणाकार चार एक चार, एकक स्थानी चार आलं, हातचा आला नाही. चार आणि दशकचा गुणाकार चार चौक सोळा, सोळाला सहा हातचा आला एक, मनात ठेवा. आणि चार आणि शतकचा गुणाकार चार पंचे वीस आणि एक एकवीस, दोन हजार एकशे चौसष्ट. चला, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. चला सिद्धी, प्रज्वल, रुद्र, देवांशी, रुद्रयानी सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. आता लवकर लवकर घेऊया आपण प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर. चला, प्रश्न दिसत असेल तुम्हाला. प्रश्न क्रमांक, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक कमेंटमध्ये टाईप करायचा आहे. चला संकेत, माही, संकेत, ओके. प्रश्न क्रमांक एकचं उत्तर झालेलं आहे. प्रश्न दुसरा तुमच्या समोर आलेला असेल. प्रश्न काय आहे पहा, काळजीपूर्वक प्रश्न समजून घ्या. ती एकतीस हजार सातशे एकोणनव्वद गुणिले शून्य बरोबर किती? अगदी सोपा प्रश्न. यावर आधारित अत्यंत महत्त्वाची माहिती मी सुरुवातीच्या भागामध्ये दिलेली आहे. चला, गुणाकाराचा भाग हा उपघटक झाल्यानंतर आपल्याला पुढे भागाकार घ्यायचा आहे. भागाकाराचे शाब्दिक उदाहरणं घ्यायचे आहेत. ओके, चला तेजस व्हेरी गुड, सिद्धी, रितेश, माही, वैष्णवी, सलोनी नाव लिहित चला बेटा, प्रज्वल, रुद्र, ओके, श्रीलता नाव लिहित चला, अक्षय, शिवन्या, संकेत, अवधूत दिसला नाही, देवांशी, ईश्वरी, बालासाहेब नाव लिहित चला, अंकित, ओके, विठ्ठलकर व्हेरी गुड, पर्याय क्रमांक चार म्हणत आहे.
चला रुद्र, आर्या कसबे, व्हेरी गुड बेटा. चला यशस्वी, अंकित, चला संकेत, सर्वांचं अभिनंदन. पहा विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा प्रश्न आहे. कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार हा काय येतो? शून्यच येतो. आणि म्हणून पर्याय क्रमांक एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. चला अगदी सोपा सोपा प्रश्न आहे. पहा लिहून घ्या वाटलंच तर. गुणाकाराचे गुणधर्म किंवा शून्याचे गुणधर्म आपण दिलेले होते. शून्याचा गुणधर्म काय आहे? कोणतीही संख्या लिहून घ्या, हे प्रश्न वहीमध्ये लिहून घ्या, फक्त बुद्धिमत्तेचे आकृतीचे प्रश्न तुम्हाला लिहिता येणार नाही. कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार यांचा गुणाकार काय येतो सांगा? अगदी बरोबर, गुणाकार शून्य येतो. काय येतो? शून्य येतो, झिरो येतो. कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार शून्य आला की त्या पूर्ण गुणाकाराचे उत्तर शून्यच येते. वैष्णवी, व्हेरी व्हेरी गुड बेटा. चला प्रणाली काय प्राण प्रणिती, चला प्रज्वल, रुद्र, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक तीन काय आहे? प्रश्न तिसरा तुमच्या डोळ्यासमोर आलेला असेल, स्क्रीनवर आलेला असेल. प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती संख्या अठ्ठेचाळीस व छत्तीस या दोन संख्यांचा गुणाकार आहे? चला अगदी सोपा प्रश्न. अठ्ठेचाळीस व छत्तीस या दोन संख्यांचा गुणाकार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने गुणाकार केला तरी चालतो, चौकटी पद्धतीने केला तरी चालतो, किंवा अठ्ठेचाळीस, तीस आणि सहा अशा पद्धतीने गुणाकार केला तरी चालतो. चला आरोही, रक्षित, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर. राज, ओके, पर्याय क्रमांक काय चालू आहे? अकरा नाही बेटा. ओके, गायत्री, ईश्वरी, चला माही, रक्षित, प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय क्रमांक एक म्हणत आहे, कोणी चार म्हणत आहे, कोणी दोन म्हणत आहे, मशिरा चार म्हणत आहे, तेजस चार म्हणत आहे, वैष्णवी चार म्हणत आहे, रुद्र चार म्हणत आहे. चला लवकर लवकर कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. इथे आपण काय करूया, गुणाकार केला तरी चालतो. अठ्ठेचाळीस गुणिले छत्तीस या पद्धतीने गुणाकार करूया. पहा सहा आठ अठ्ठेचाळीसला आठ, हातचाले चार, सहा चौक चोवीस आणि चार अठ्ठावीस. ओके, अधिक किंवा इथं शून्य लिहिलं तरी चालतं. तीनने आठला गुणूया, तीन आठ चोवीसला चार, हातचाले दोन, तीन चौक बारा आणि दोन चौदा. ओके, चला बेरीज करा या यांची. आठला आठ, आठ आणि चार बाराला दोन, हातचाला एक, चार आणि दोन सहा आणि एक सात, एकला एक. उत्तर आलं एक हजार सातशे अठ्ठावीस. कुठे आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक एक पण निवडलं होतं. ओके, चला गायत्री, वंश, ईश्वरी, रुद्रयाणी, विठ्ठलकर, सलोनी नाव लिहित चला. भुजबळ कमेंट कट केलेली आहे. सिद्धी लाईक करतो म्हणून माझं नाव आधी घ्या सर, असं काहीच नाही बेटा. ओके, लाईक करा किंवा न करा, तुम्हाला समजणं खूप महत्त्वाचं आहे बेटा. चला रक्षित, रुद्र, अंकित, प काय परिक्षमन के चर काय लिहिलं लक्षात आलं नाही. चला देवांशी, यशस्वी, रितेश, शिवन्या सर्वांचं अभिनंदन. एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर नाही तर एक हजार सातशे अठ्ठावीस हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक चार. ओके, शेहेचाळीस गुणिले वीस व शहाण्णव गुणिले वीस या गुणाकारामधील फरक किती? सोपा प्रश्न आहे. पहा, थोडंसं खाली घेऊ. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सर थोडी मी थोडा लेट झालो. ठीक आहे बेटा, काय हरकत नाही. ध्रुव, काव्या, पहा जे विद्यार्थी उशिरा जॉईन झाले त्यांनी मागे नंतर क्लास घेऊन नंतर करता येतो. ओके, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर शेहेचाळीस गुणिले वीस व शहाण्णव गुणिले वीस या गुणाकारामधील फरक किती आहे असं म्हटलेलं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपे प्रश्न आहेत. चला प्रश्न क्रमांक चारचं उत्तर तुमच्या समोर मी या ठिकाणी स्पष्टीकरणासह सांगणार आहे. काही विद्यार्थी काय करतात तेही सांगतो. चला संकेत राज सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे राजचं. संकेत ओके. माही चारचं उत्तर पर्याय क्रमांक एक म्हणत आहे. मशिरा एक म्हणत आहे. रक्षित एक म्हणत आहे. बघूया. चला प्रज्वल पर्याय क्रमांक प्रश्न तिसऱ्याच म्हणत आहे. चला रुद्र चारचं एक उत्तर म्हणत आहे. आरोही एक म्हणत आहे. पहा शेहेचाळीस आणि वीस यांचा गुणाकार. ओके, शेहेचाळीस इथं करूया आपण, शेहेचाळीस गुणिले वीस यांचा गुणाकार. एकदम सोपी पद्धत सांगतो. शेवटी शून्य आहे म्हणून इथं शून्य देऊन टाका. त्यानंतर दोन गुणा बे सक बाराला दोन हातच्याला एक, बेचोक आठ आणि एक नऊ, नऊशे वीस. त्यानंतर शहाण्णव. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक तीन निवडला असेल, असे असा घाई करतात. ओके, आता शहाण्णव आणि वीस यांचा गुणाकार करूया. शेवटी शून्य आहे म्हणून शून्यला तसंच ठेवलं. बे दोनने गुणा शहाण्णवला बे सक बाराला दोन हातचाला एक, बे नऊ अठरा आणि एक एकोणीस, एक हजार नऊशे वीस आलं. आपल्याला काय म्हटलेलं आहे, या गुणाकारामधील फरक किती, म्हणजे दोघांचा वेगवेगळा गुणाकार आलेला आहे, गुणाकारातला फरक विचारलेला आहे. म्हणून मोठी संख्या वर घेऊया, एक हजार नऊशे वीस वजा नऊशे वीस, एक हजार नऊशे वीस या संख्येचा गुणाकार आणि नऊशे वीस या संख्येचा गुणाकार यांचा फरक विचारलेला आहे, म्हणून फरक आलेला आहे एक हजार. पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर. चला सिद्धी, पृथ्वीराज, श्रद्धा, रक्षित, देवांशी, प्रज्वल, अंकित सर्वांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न क्रमांक पाच. खूप सोपा प्रश्न आहे. पहा, दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक आहे, त्यांच्या गुणाकाराच्या एकक स्थानी नऊ हा अंक असल्यास त्या दोन संख्यांच्या एकक स्थानी पुढीलपैकी कोणता अंक असेल? पर्याय एक एकोणीस, पर्याय दोन आठ, पर्याय क्रमांक तीन सात, पर्याय क्रमांक चार सहा. चला व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर निवडायचं आहे. प्रश्न पाचवा तुमच्या डोळ्यासमोर आहे. रुद्र, ओके, ईश्वरी, चला जाधव, पर्याय क्रमांक तीन राज जाधव. प्रश्न क्रमांक पाचव्याचं उत्तर सर्वात अगोदर राजने दिलेलं आहे. माही आरोही, प्रश्न समजला नाही. कोणता प्रश्न बेटा आरोही? प्रश्न समजून सांगतो मी. ओके, प्रश्न क्रमांक टाका. चला मशिरा मसिरा सॉरी ओके. वैष्णवी सिद्धी, प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर एक म्हणत आहे. सहाव्याचं सातव्याचं काय आहे? ठीक आहे, बरं. सरिथा श्रीलता काय म्हणत आहे? स्पष्टीकरण पण देत आहे. बघूया विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय आहे? दोन संख्यांच्या एकक स्थानी समान अंक आहे. आता कोणत्याही दोन संख्या घेऊया आपण. उदाहरणासाठी इथं घेतोय. ओके, इथं घेऊया सात आणि आणखीन एक संख्या घेऊया, इथं घेऊया सात. एकक स्थानी समान अंक आहे आणि त्यांच्या गुणाकाराच्या एकक स्थानी नऊ हा अंक आहे. म्हणजे त्या एकक स्थानी किती अंक आहे? गुणाकाराच्या एकक स्थानी नऊ आहे. असल्यास त्या दोन संख्यांच्या एकक स्थानी पुढीलपैकी कोणता अंक असेल? पहा विद्यार्थी मित्रांनो, हेच गणित या पद्धतीने मी सांगतो. पर्यायाकडून जाऊया आपण. दोन कोणत्याही दोन संख्यांच्या एकक स्थानी जर समान अंक असेल तर पर्याय क्रमांक एक कडून जाऊया आपण. ओके, पहा, जर नऊ हा अंक एकक स्थानी घेतला तर काय होईल हो? नऊ आणि नऊ यांचा गुणाकार काय होईल? एक्क्याऐंशी होईल. ओके, आणि म्हणून त्याच्या एकक स्थानी किती येईल? एक येईल. परंतु आपल्याला किती पाहिजे? नऊ पाहिजे. त्यानंतर पर्याय क्रमांक दोनकडे जाऊया. समजा आठ आणि आठ दोन्ही संख्येच्या एकक स्थानी आठ घेतला, आठी आठी चौसष्ट, एकक स्थानी चार येईल, आपल्याला पाहिजे नऊ. त्यानंतर पर्याय क्रमांक सात तीनकडे जाऊया. सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास, एकक स्थानी नऊ आलेला आहे. ओके, म्हणून सात हा प अंक दोन्ही संख्याच्या एकक स्थानी येऊ शकतो. त्यानंतर सहा, एकक स्थानी सहा घेऊन पाहूया आपण. सहा गुणिले सहा, सहा सहा छत्तीस, एकक स्थानी सहा येतं, आपल्याला पाहिजे नऊ. म्हणजेच कोणता अंक दोन संख्यांच्या एकक स्थानी सात हा अंक जर आला तर त्यांच्या गुणाकाराच्या एकक स्थानी नऊ हा अंक येतो आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला ओके, काय चला अवधूत, रिया, वंश, तेजस, बाजड, काव्या, ईश्वरी, श्रद्धा, सिद्धार्थ. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी खूप छान कमेंट करत आहेत. यशस्वी, अक्षय, चला रुद्रयाणी, संकेत. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर पर्याय क्रमांक तीन म्हणताय. लिहून घेत चला आणि मी ज्या गोष्टी सांगत आहे त्या समजून घेत चला. प्रश्न पुढचा खूप छान प्रश्न आहे. प्रश्न आपण तिथं फक्त नाव बदललेलं आहे. ओके, थोडंसं वर घेतलं की फारच वर चाललंय.
पहा प्रश्न काय आहे, प्रश्न क्रमांक सहावा तुमच्या समोर आलेला आहे. शुभमने, मी वाचून दाखवतो, शुभमने जो गुण्य मानला तो आयुषने गुणक म्हणून घेतला, तसेच आयुषने जो गुण्य मानला तो शुभमने गुणक म्हणून घेतला, तर दोघांच्या गुणाकारात किती फरक पडला? पर्याय एक दोन पटींचा, पर्याय क्रमांक दोन चार पटीचा, पर्याय क्रमांक तीन फरक पडणार नाही आणि पर्याय क्रमांक चार निमपटीचा. थोडंसं वर घेतो, ओके, हां ठीक आहे. चला वैष्णवी प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर तीन म्हणत आहे, ईश्वरी तीन म्हणत आहे, तेजस तीन म्हणत आहे, सिद्धार्थ, संकेत, ओके, रुद्र, सचिन, तारू, ओके, रुद्र, मशिरा, काहीच फरक पडणार नाही, ओके, खोसरे, सिद्धी, अंकित, शिवन्या, व्हेरी गुड. चला प्रज्वल, यशस्वी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक उदाहरण, वेगळं उदाहरण घेऊन मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. पहा शुभम, इकडे आहे शुभम, इथे घेऊया आपण शुभमला आणि या बाजूला घेऊ आपण आयुषला. काय म्हटलेलं आहे, शुभमनं जो गुण्य मानला, आता इथे गुण्य घेऊया आपण, इथे काय घेऊया गुण्य आणि खाली घेऊया गुणक आणि त्या खाली घेऊया आपण गुणाकार. ओके, आलेलं उत्तर म्हणजे गुणाकार. उदाहरणात काय सांगितलेलं आहे पाहता इथं, शुभमने जो गुण्य मानला तो आयुषने गुणक म्हटला. पहा शुभम, एक उदाहरण घेऊया आपण, शुभमनं मानलेला गुण्य चार, तर आयुषने तोच काय घेतलेला आहे, त्याला गुणक घेतलेला आहे, म्हणजे गुणक, आयुषने गुणक घेतला चार. ओके, तसेच आयुषने जो गुण्य मानला, समजा आयुषने घेतलेला गुण्य काय आहे पाच घेऊया आपण, तोच शुभमने काय केला गुणक म्हटला, तर दोघांच्या गुणाकारात किती फरक पडेल बघूया. दोघांचा गुणाकार करा, चार पंचे वीस, पाच चौक वीस, दोघांचा गुणाकार काय फरक पडला का हो? दोन पट झाला का? नाही. चार पट झाला का? नाही. फरक पडणार नाही कारण उत्तर सारखंच आहे, दोघांचा गुणाकार सारखाच येईल. निमपटीचा झाला का? नाही. हां, जर गुण्य निमपट घेतला असतं तर उत्तर निमपट झालं असतं. ओके, चला व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी छान कमेंट केलेले आहे, सर्वांचं अभिनंदन. अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. प्रश्न पुढचा तुमच्या समोर आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सात, तीनशे नऊ गुणिले चौदा बरोबर किती?
ओके सर, नेटवर्क नाही म्हणताय कोणतरी. ओके, वंश, श्रद्धा, आयुष, चला सुयश, विठ्ठलकर, काव्या. प्रश्न क्रमांक सातचं उत्तर तीन म्हणत आहे राज. चला सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे का राजचं? ठीक आहे. विठ्ठलकर नाव लिहित चला. शैलेश, रुद्र, रुद्र बेटा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक सातचं उत्तर तीन. ईश्वरी सहा झालेलं आहे. श्रावणी पाटील तीन. कोणत्या प्रश्नाचं उत्तर? आर्या प्रश्न क्रमांक सहाचं झालेलं आहे बेटा. सातवा मसिरा पर्याय क्रमांक चार. ओके, संकेत तीन म्हणत आहे, तेजस तीन म्हणत आहे, माही तीन दोन म्हणत आहे. चला विठ्ठलकर तीन म्हणत आहे. ओके, चला वंश, वेदांत तीन म्हणत आहे. चला व्हेरी गुड. रक्षित तीनशे नऊ गुणिले चौदा बरोबर चार हजार तीनशे सव्वीस. सातव्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार उत्तर म्हणत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, दोन वेगवेगळ्या पद्धतीने जर सांगता आलं असतं, परंतु आपण एकच पद्धत करूया. तीनशे नऊ आणि चौदा यांचा गुणाकार करायचा आहे. ओके, तीनशे नऊ गुणिले दहा आणि चार, तीनशे नऊ गुणिले चार असं केलं तरी सोपं गेलं असतं, परंतु आपण डायरेक्ट करूया. चार नऊ छत्तीसला सहा, चार तीन, चार शून्य शून्य तीन नाशे तीन, चार त्रिकम बारा अधिक किंवा इथं शून्य दिलं तरी चालतं. एक नऊ नऊ एक शून्य शून्य एक तीन तीन, बेरीज करा. सहा नऊ तीन बाराला दोन, हातचाला एक, दोन एक तीन, तीन एक चार, चार हजार तीनशे सव्वीस. पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला ओम, शिवन्या, ओके, गायत्री, रुद्र, देवांशी, शिवशक्ती, चला प्रज्वल, आरोही, व्हेरी गुड बेटा. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक चार हे उत्तर निवडलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला सर एकूण प्रश्न किती? आज आपण कमी प्रश्न घेणार आहोत, थोडासा नेटवर्क इश्यू आपल्याकडे आहे आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो एकूण आज आपण सातच प्रश्न घेऊया. उद्या उद्याच्या भागामध्ये आपण पुढचे प्रश्न घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण एकूण सात प्रश्न स्पष्टीकरणासह घेतलेले आहेत. तुम्ही या सात प्रश्नांची उत्तरे, ज्या विद्यार्थ्यांनी सातपैकी सात प्रश्नांची उत्तरे दिली त्यांचे अभिनंदन. ज्यांचं चुकलं त्यांनी पुन्हा हा व्हिडिओ पहा, स्पष्टीकरण पहा. ओके, फक्त पर्याय बरोबर आला किंवा कमेंट बरोबर केली म्हणून त्यावरती समाधानी राहू नका, प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. चला सार्थक आज दिसला नाही, माधवी दिसली नाही. ओके ठीक आहे, काही विद्यार्थी नंतर क्लास करत आहेत. ओके, काही हरकत नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अद्यापही ओके आपण जी चौथी शिष्यवृत्ती किंवा पाचवी शिष्यवृत्तीसाठी टेस्ट सिरीज तयार केलेली आहे ती test series G S Guruji ॲपमध्ये जी एस गुरुजी ॲपमध्ये आपण सात हजारपेक्षा जास्त प्रश्न म्हणजेच चारशे दोनशे चाळीस टेस्ट आणि दोन सराव पेपर आपण त्या ठिकाणी देणार आहोत. काही पे पेपर अपलोड केलेले आहेत. ओके, त्याचे पी डी एफसुद्धा तुम्हाला प्रिंट करता येणार आहे आणि त्याची ऑफरचा कालावधी थोडासा वाढवलेला आहे. तुम्ही जी एस गुरुजी हे ॲप ॲप घ्या, अगोदर डाउनलोड करा. त्या ठिकाणी चौथी शिष्यवृत्ती असा कोर्स येईल, बाय नाववर क्लिक करा, त्या ठिकाणी पेमेंट करा आणि त्या ठिकाणी ज्या सराव चाचण्या येत आहेत त्या ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने त्या सराव चाचण्या सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, नियमितपणे त्या ठिकाणी अपडेट होत राहील. अपडेट झाले की तुम्हाला तसा मेसेज पण येत ॲपवर येत असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. हा व्हिडिओ माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवर टिक करा, जेणेकरून व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला एखाद्या वेळेस क्लासचा मेसेज नाही आला तरी तुम्हाला यूट्यूब नोटिफिकेशन पाठवतं आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करत.